ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
काटा लगा गर्ल शेफाली जरीवाला हिनं वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. शेफालीच्या निधनानंतर चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. एवढंच नाही तर आरोग्य तज्ज्ञांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. वयाच्या बेचाळीसाव्या काटा लगा गर्लच्या निधनाचं कारण तिचे अँटी एजिंग औषध असल्याचं सांगितलं जात आहे. पण दुसरी एक मोठी चूक अभिनेत्रीकडून झाली, ज्यामुळे शेफालीचं निधन झालं असं देखील सांगण्यात येत आहे. शेफाली हिने घरात पूजा ठेवली होती, ज्यामुळे अभिनेत्रीने उपवास देखील ठेवलेला होता. तेव्हा काहीही न खाता अभिनेत्रीने अँटी एजिंग गोळ्या घेतल्या होत्या, ज्यामुळे अभिनेत्रीची प्रकृती खालावली. काहीही न खाता अभिनेत्रीने अँटी एजिंग गोळ्या घेतल्या आणि औषधांचा जास्त डोस घेतल्याने रक्तदाब अचानक कमी होऊ शकतो. शेफालीच्या बाबतीतही असंच काहीसं घडलं असेल अशी शक्यता डॉक्टरांकडून व्यक्त केली जात आहे.
रिकाम्या पोटी औषधे घेण्याच्या
दुष्परिणामांबद्दल दिल्लीतील सी के बिर्ला हॉस्पिटलमधील internal medicine lead consultant doctor Narendra Singla यांनी रिकाम्या पोटी औषधं का घेऊ नयेत हे स्पष्ट केलं. डॉक्टर म्हणाले, जेव्हा औषध रिकाम्या पोटी घेतलं जातं तेव्हा ती खूप लवकर शोषली जातात. त्याच्या शरीरावर अचानक आणि अनपेक्षित परिणाम होऊ शकतो. जलद शोषणामुळे रक्तदाब, हृदयाचे ठोके आणि रक्तातील साखरेच्या पातळीत जलद चढउतार होऊ शकतो. सांगायचं झालं तर काही वृद्धत्व विरोधी औषधं जसं की ग्लुटाथिऑन आणि व्हिटॅमिन सी इंजेक्शन्स अन्नाशिवाय घेतल्यास रक्तदाब अचानक कमी होऊ शकतो, ज्यामुळे बेशुद्धी, हृदय विकाराचा झटका येऊ शकतो. जेवणानंतर काही औषधे घेतल्याने दुष्परिणाम कमी होण्यास, त्यांचे शोषण सुधारण्यास किंवा शरीराला औषध अधिक प्रभावीपणे प्रक्रिया करण्यास मदत होऊ शकते. पण काही औषधे रिकाम्या पोटी घेणं चांगलं. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषधं घ्यायला हवीत. तुम्ही देखील रिकाम्या पोटी कोणती औषधं घेत असाल तर आजच सावध व्हा, नाहीतर त्याचे परिणाम वाईट होऊ शकतात. काहीही झालं तरी औषध घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. शेफालीच्या निधनानंतर अभिनेत्रीचं निधन कार्डियक अरेस्टमुळे झालं असल्याचं सांगण्यात येत आहे. अभिनेत्रीने रिकाम्या पोटी अँटी एजिंग गोळ्या घेतल्या होत्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेफालीने घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती, ज्यामुळे तिने काहीही खाल्लं नव्हतं आणि रिकाम्या पोटी अँटी एजिंग गोळ्या घेतल्या, ज्यामुळे अभिनेत्रीचा रक्तदाब कमी झाला आणि ती बेशुद्ध पडली. अभिनेत्रीला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी शेफालीला मृत घोषित केलं.